मला भीती या गोष्टीची आहे. मी आता वरिष्ठ पोलीस त्या ठिकाणी बसले होते, मी साहेबांना विचारले की साहेब मला भीती आहे की या दोघी होत्या की आणखीन कोणी आहे का, कारण ही शक्यता नाकारता येत नाही. आपण कायदे केले, आपल्याकडे पोलीस आहे, आपल्याकडे सरकार आहे, पण हे विकृत हरामखोर समाजामध्ये फिरतायत आणि त्यांना ताळबंद घालण्यासाठी आपल्याला पण तितकंच सजग राहायला पाहिजे. कालचा जो जनतेचा उद्रेक बघितला, रास्ता रोको झाला, बसेस फोडण्यात आल्या, हे सगळं आम्ही समजू शकतो. पण मला आश्चर्य आहे की आता स्थानिक आमदार आमचे कथोरे साहेब हे अगदी मला वाटतं सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काल संपूर्ण त्या प्रक्रियेमध्ये होते, त्याच्या आधी पण होते. आमचे नेते गिरीश महाजनही त्या ठिकाणी आले होते, केसरकर साहेबही आले होते. कथोरे साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये, आणि पोलिसांनाही सांगितलं की जे डिटेन्शन करण्यात आले, बरेच लोक मुंबईहून त्या ठिकाणी आले आंदोलन करण्यासाठी. आंदोलन करणं आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, पण ज्या पद्धतीने त्याला वेगळं स्वरूप दिलं गेलं याचं मात्र मला दुःख आहे. आंदोलकांच्या हातामध्ये बॅनर होते, कसले? लाडकी बहीण योजना रद्द करा. मला कळलंच नाही मला हो. मी पण 26 वर्ष या क्षेत्रामध्ये आहे. सरकार कुणाचा पण असू दे, हे विषय राजकीय नाहीच आहे, पण सरकार काय करतंय हे मात्र नक्की बघणं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम आहे. आणि मला याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना विचारायचं की सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी सरकारने करायला पाहिजे त्यातली कुठली गोष्ट आहे जी सरकारने केली नाही? पोलिसांना बडतर्फ केलं, संस्था चालकांची इन्क्वायरी लावली, SIT बसवली, उज्ज्वल निकमांसारखे वकील दिले, आरोपीला पकडला, फास्टट्रॅकला केस चालवतोय. सरकार म्हणून जे जे काही आयुध सरकारकडे होती ती सगळी वापरली. मग या आंदोलनामध्ये लाडकी बहीणला योजना नको अशी का बॅनर लागले?
माजी नगरसेवक पुढे
त्या म्हणतात सकाळी 10 वाजेपर्यंत जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये सगळे बदलापूरकर सगळे आम्ही त्या ठिकाणी होतो, पण 10 नंतर कोण लोक आली, कुठून आली आम्हाला माहित नाही.
पालक.
आणि बदलापूरला आम्ही इतके वर्ष पाहतोय, अशा पद्धतीचा झालेली गोष्टीचं समर्थन नाही. ती अमानवीय आहे, ती राक्षसी आहे, विकृत आहे, व्हायलाच नाही पाहिजे. पण ज्या पद्धतीने याला वेगळं स्वरूप देण्यात आलं, वेगळं रूप देण्यात आलं, त्याचं मला मनापासून दुःख आहे. आम्ही जरी राजकीय कार्यकर्ते असलो तरी आम्ही पण आया आहोत ना, आम्हाला पण मुली आहेत. अरे आपल्या मुलीसोबत जेव्हा असं होतं ना, जीव कापून निघतो. त्या दोन लहान लहान पोरींच्या आयांवरती, त्यांच्या परिवारावर काय बितलं असेल आम्ही समजू शकतो.
पण याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने राजकीय पोळ्या भाजल्या गेल्या, मला तर आश्चर्य वाटतं, म्हणजे विचारच करू शकत नाही. मला तर आणखी पुढे जाऊन आम्ही शिक्षण मंत्र्यांना आता त्या ठिकाणी सांगणार आहोत की सगळ्या शाळांमध्ये महिला स्टाफ ठेवा. जिथं मुली आहेत त्यांना टॉयलेटला न्यायला आपण मध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या बसेस, स्कूल बसेस जातात त्याच्यामध्ये सुद्धा मुलींना मुलांना चढवायला उतरवायला पुरुष ठेवू नका, महिला ठेवा. आणि आता सुद्धा आम्ही हे सांगणार आहोत, शाळेचं चुकलंच की एका पुरुषाला त्यांनी अशा पद्धतीची जबाबदारी दिली, त्याची इन्क्वायरी होईल, तो आणखीन वेगळा विषय आहे. कुणालाही सोडणार नाही. राज्याचे गृहमंत्री अत्यंत सजग आणि सक्षम असे गृहमंत्री आहे आणि देवेंद्रजींनी कालपासनं परवापासनं सतत पोलिसांच्या संपर्कात आहेत. ठाणे पोलीस आयुक्तांना सततच्या सूचना देत आहेत, कुणालाही सोडलं जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. परंतु ज्या पद्धतीचं याच्यामध्ये राजकारण केलं गेलं ते मात्र खूप वाईट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.